नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण ऑ स्वरयुक्त शब्दांच्या वाक्यांचे वाचन पाहणार आहोत. या ठिकाणी तब्बल पन्नास वाक्य सरावासाठी देण्यात आलेली आहेत. ती वाक्य ऐका, म्हणा व सुंदर हस्ताक्षरात लिहा. ओके. राकेश रमेशचा बॉस आहे. पाहुणे हॉलमध्ये बसले आहेत. रीनाला शॉक बसला. रमेश वर्गात टॉपर आहे. ओके, पुढील वाक्य आपण पाहूयात. उन्हात गॉगल वापरावा. रुपेशला कॉटन कपडे आवडतात. माझ्याकडे दहा डॉलर आहेत. सोने लॉकरमध्ये ठेवावे. गीताला हॉकी खेळ आवडतो. ओके, चला पुढील वाक्य आपण पाहूयात. घराजवळ शॉप आहे. थॉमस एडिसन हुशार होते. आसाममध्ये कॉफीचे मळे आहेत. सॉरी, चुकून शाई सांडली आहे. लॉरीतून विटा आणा. ओके, पुढील पंधरावं वाक्य आपण पाहूयात. टॉमी कुत्रा प्रामाणिक आहे. मामाला लॉटरी लागली आहे. रॉकेलचा वापर बंद करावा. शिवमने हॉटेल सुरू केले. शैला कॉलेजला जाते. ओके, चला बालमित्रांनो, विसावं वाक्य ऐका. टोमॅटो सॉस खूप आवडतो. शुभम, कॉलर सरळ कर. अर्णव टॉवरवर चढला. अण्णा एकतानगरचा डॉन आहे. जॉन, शाळेला लवकर जा. ओके, पंचवीसावं वाक्य आहे. मी मॅडमला कॉल केला होता. श्रावणी, दोन चॉकलेट आण. कुमार हॉकी खेळतो. जॉनी, अभ्यास कर.
रॉकी, हॉकी खेळायला चल. जॉनीजवळ टॉमी कुत्रा आहे. बाबांचे ऑफिस घराजवळच आहे. मानवी कल्पना टॉकीजजवळ राहते. मला लाल टॉप आवडतो. ओके. पुढील वाक्य. रॉकीचा गॉगल छान आहे. जॉन हॉकी खेळत होता. बॉसला कॉफी खूप आवडते. थॉमसने काल कॉल केला. टॉमी शॉपजवळ बसला आहे. ओके. पुढील वाक्य. हॉटेलमधील जॉब संपले आहेत. जॉनी कॉलेजला जात आहे. डॉगने लॉकर शोधून काढले. सौरभने टॉस जिंकला. काल ऑफिस उघडे होते. ओके. जॉन आणि टॉम खेळायला आले. सीमा, चॉकलेट खा. दादा, टॉवेल आणा. रमेशचा बॉल हरवला. आजीने कॉफी घेतली. ओके बालमित्रांनो, आता शेवटची दोन वाक्य राहिलेली आहेत, ती लक्षपूर्वक ऐका, म्हणा व लिहा. ताईने लॅपटॉप आणला. बाबाने कॉमेडी केली. ओके बालमित्रांनो, अशा पद्धतीने पन्नास ऑ स्वरयुक्त असलेले शब्दांची वाक्य या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. त्यांचा भरपूर सराव करा, ती वाक्य वाचा आणि सुंदर हस्ताक्षरात तुमच्या वहीत लिहा. ओके, धन्यवाद.